नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माहिती आहे की काही कारणास्तव माझ्याकडनं व्हिडिओ वगैरे टाकणं होत नाही, तरी तुम्हा सर्वांचा जो प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे मलाही उत्साह येत आहे आणि मी नवीन नवीन जे ब्लॉग आहेत ते तयार करत आहे. काही लेट होतात तरीही प्लीज सर्वांनी मला ॲडजस्ट करून घ्यावं. चला तर आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तो आहे rakshabandhan चा. तर rakshabandhan च्या दिवशी सकाळी सकाळी उठून सर्वात आधी सर्व घरातले कामं वगैरे आवरून घेतले आणि त्यानंतर आता मी लागलेली देवपूजेला. तर देवपूजा वगैरे केली आणि सर्वात आधी श्रीकृष्ण म्हणजेच लड्डू गोपालांना राखी वगैरे बांधली. त्यांनाच राखी बांधून rakshabandhan ची जी सुरुवात आहे ते दरवर्षी मी करत असते. त्यामुळे यावर्षी देखील मी देवपूजा झाली आणि देवपूजा होतच बरोबर सर्वात आधी श्रीकृष्णांना राखी वगैरे बांधून घेतली. आता ते झालेत आणि आता आम्ही सर्वजण म्हणजेच मी आणि पिहू आलेले होते, म्हणून पिहू शची आलो आहेत नाश्ता करायला. आणि शचीचं कसं जेव्हापासून तब्येत खराब झाली तेव्हापासून जास्तच ती मोबाईलच्या नादी लागलेली आहे, कारण ती खात नाही म्हणून सर्वजण तिच्याकडे मोबाईल देतात आणि जबरदस्ती खा खा असं सुरू असतं. तर चला दोघांना नाश्ता वगैरे भरवला. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता आली किचनमध्ये. तर किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी लगबगीने सुरू आहे, कारण आता सर्व जे पाहुणे आहे ते आज आमच्याकडे येणार आहे. जसं की माझ्या नंदा वगैरे, सोबतच माझे भाऊ आणि आत्यांचे भाऊ, असे सर्व मग पाहुणे मंडळी आमच्या घरी येणार आहे. म्हणून आम्ही लगबगीने लागले आहेत स्वयंपाकाला. बाकी धुणं भांडे वगैरे सर्व कामं करून घेतले आणि आता स्वयंपाक चालू आहे. तर आत्यांनी भाजी वगैरे केली. बाकी स्वीटमध्ये आज छान असं बासुंदीचा बेत आहे. तर बासुंदी वगैरे सुद्धा आता बनवून तयार झालेली आहे. आता फक्त राहिले आहेत ते पोळ्या बनवायच्या. बाकी कढई वगैरे जसं पाहुणे आले तसंच वेळेवरती इकडे ताटं वाढायला घ्यायचे आणि एका साईडला, त्यामुळे मी कढई काढून घेईन म्हणून कढई बाकी ठेवली आणि मी आता लागली पोळ्या करायला, कारण इथल्या मोठ्या जणांच्या पोळ्या करायला म्हटलं म्हणजे खूप एक दीड तास त्यातच लागून जातो. म्हणून पाहुणे याच्या आधीच लगबग बी नाही आम्ही स्वयंपाकाची तयारी करत असतो. तर आता त्यांचं बाकी भाज्या वगैरे बनवून झाल्या आणि मी आता पोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर लगबगीने पटपट मी पोळ्या बनवून घेतल्या. मोठ्या आता जे आहेत त्या येत नाही आहेत, फक्त ताई आणि दादा येणार आहेत, कारण त्यांना द्वारकेला जायचं आहे, त्या आजच त्यांची ट्रेन आहे संध्याकाळी, त्या कारणाने आता बोलल्या की मला उशीर होईल तुमच्या घरून येणं, इकडे तिकडे जाणं, स्वयं स्वयंपाकाची तयारी करणं, त्यामुळे त्यांनी त्यांचं येणं कॅन्सल केलं. पण मुलांना राखी बांधायसाठी ताई येतच आहेत आणि सक्षमला राखी बांधायची असते, मल्हारला राखी बांधायची असते शचीकडून, म्हणून ते दोघं भावांना घेऊन ताई आणि दादा येत आहे. तर चला आता आम्ही सर्व स्वयंपाक वगैरे आवरून झाला आणि वाट बघत होतो पाहुण्यांची. थोडा वेळ बाहेर बसलो आणि माझे भाऊ तर माझ्या शेजारीच, म्हणजे माझे काका माझ्या शेजारीच असतात, पण ते सुद्धा आज एकही चक्कर त्यांचा सकाळपासून झालेला नव्हता. त्यांच्या इथं का बाहेर आले, मी पाहुण्यांची वाट बघत होते, तर काकू दिसल्या. काकूला विचारलं, बा आज माझा भाऊ कुठं गायब आहे? तर माझा भाऊ इथं गाडीचं काम चालू होतं त्याचं, ते काम करत होता. मग काय त्याच्याशी थोडंफार बोलली, तेवढ्यातच ताईसुद्धा आल्या. आणि मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की सोनलताई आत्या वगैरे सर्व द्वारकेला जात आहेत, तर त्यांच्या तयारीसाठी त्यांनी लवकरच सर्व गोष्टी आवरून घेतल्या, म्हणून आम्ही लवकर लवकरच सर्वजण जेवण करायला बसलो. सर्वात आधी पुरुष मंडळींचे जेवण झाले, त्यानंतर आम्ही महिला मंडळींनी जेवण व्हायला घेतलं. तोपर्यंत सोनलताईंना थोडंफार आवरचीवर केली आणि आम्ही तयारीला लागलो, म्हणजेच ताई आणि मी, म्हणजेच स्नेहाताई आणि मी, आम्ही दोघंजणी तयारी करत होतो. तोपर्यंत सोनलताईंनी त्यांची rakshabandhan चा जो कार्यक्रम होता तो पूर्ण पार केला. मी मागच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर केले होते की मामाजींचा बर्थडे झाला, पण त्या दिवशी या सर्व मंडळी नव्हत्यात, म्हणून आज ह्या दोघी बहिणी जसं की ताई वगैरे सर्व पाहुणे आहेत, म्हणून आम्ही त्या दिवशी केक वगैरे केक कट केला नाही आणि आज सर्वांसमोर केक कटिंगचा कार्यक्रम पार करण्यात आला. तसं काही आम्ही मोठा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करत नाही, छोटंसं celebration करत असतो, म्हणून सर्व पाहुणे मंडळी जमा होत नाही. पण आज योगायोगाने rakshabandhan आहे, त्या कारणाने मामाजींचा बर्थडे आणि rakshabandhan दोघं सोबत सेलिब्रेट होत आहे. आज मामाजींना पूर्ण बासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. बासष्टावा वाढदिवस त्यांचा आम्ही सर्वांनी खूप आनंदाने साजरा केला. सर्व मुलींनी वगैरे त्यांना केक वगैरे भरवला. सर्व जेवढे पाहुणे मंडळी आले होते ते सर्वांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा वगैरे दिल्या आणि केक वगैरे भरवण्यात आला. तसं सर्वजण केक हा आवडीने खात असतात, पण ज्या दिवशी बर्थडे असतो त्या दिवशी सर्वजण केक भरवतात, तर केक खाल्ला जात नाही आणि तेच गंमत आज मामाजींची झाली. सर्वजण त्यांना केक भरवत होते, तर त्यांचं राहू दे राहू दे मी खात नाही मी खात नाही असं त्यांचं सुरू होतं आणि जबरदस्तीने सर्वजण त्यांना केक भरवत होते. पण शेवटी शेवटी सर्वांनी जेव्हा भरवणं सुरू केलं तर मग काय फक्त तोंडासमोरच जर एवढं फोटो काढापुरतंच कर असं त्यांचं सुरू झालं. मग काय आम्ही थोडाफार केक वगैरे भरवला आणि त्यानंतर काही फोटो वगैरे क्लिक केले आणि लवकरच जे आहे ते घाई सुरू झाली, कारण आता मी आधी तुम्हाला सांगितलं की त्यांचं ताई दादांना जायचं होतं म्हणून त्यांनी निघायला सुरुवात केली. आणि मग काय आमचं सर्वांचं सुरू झालं, अरे राखी राहिली राखी राहिली, ताईला राखी बांधू द्या, यांना राखी बांधू द्या, असं करा तसं करा, कारण ताईंनी ज्या मुलांना राख्या बांधायच्या होत्या त्या बांधून घेतलेल्या होत्या, पण आमची तयारीच सुरू होती. आमची तयारी झाली, आम्ही बाहेर आलो तोपर्यंत बड्डे celebration चा कार्यक्रमाला सुरुवात झाली. मग काय सर्व घाईच घाई झाली, घाईघाईतच आम्ही बाहेर आलो. ताईंना बाय वगैरे केलं आणि त्यासुद्धा काही जास्त बोलणं वगैरे झालं नाही, काही नाही. सोबतच त्यांच्या सासूबाई आणि त्यांचे मिस्टर आले होते, त्यांच्यासोबतही काही जास्त बोलणं झालं नाही. ते अवघे प दहा पंधरा मिनटंच थांबलेत, आलेत आणि बड्डे सेलिब्रेट केला आणि लवकरच ते निघालेत. फक्त मी त्यांना राखी वगैरे बांधत असते तर दादांना तेवढी राखी बांधण्यात आली, बाकी जास्त काही बोलणं वगैरे आमचं झालं नाही. बस थोड्या वेळातच ते सर्व निघून गेले आणि आता आम्ही आलो आहेत वापस घरामध्ये. आणि आता माझं आणि ताईंचं त्यांचं आमचं सर्वांचं जे राखीचा कार्यक्रम होता तो राहिलेला होता, सर्वांना राखी बांधायची बाकी होती. सोबतच शचीची देखील पिऊंना यांना राखी बांधायची बाकी राहिली होती, कारण मल्हार सक्षमना राखी बांधून ते दोघं निघून गेले. तेव्हाच पिऊला सुद्धा राखी बांधायची होती, पण ताई घाई करत होत्या, नको नको तू इथंच आहे नंतर बांधशील म्हणून त्यांना राखी बांधायची राहू दिली होती. पण त्यांना खूपच राग आलेला होता, कारण त्या दोघं भावांना राखी बांधली, यांनाच राखी नव्हती बांधली. मग काय कसं तरी आता वेळेवर त्यांना समजूत काढली आणि पिऊची राखी जी आहे ते आता बांधण्यात आली. पियुषला दोघं बहिणींनी जसं शची आणि आरोही दोघांनी पिऊला राखी बांधली. त्यानंतर आमच्या भावांचा नंबर लागला, कारण लहानापासून मोठ्यापर्यंत असं दरवर्षीच आम्ही करत असतो, पण यावर्षी ताईंच्या गडबडमुळे सर्व उलट पालटच झालं. तर असो, तर ताई निघून गेल्या आणि आता कुठं आम्ही शांततेनं हा कार्यक्रम जो आहे तो पार करण्याच्या मागे लागलो. पण आमचे जे भाऊ होते, जसं की आत्याचे भाऊ माझे काका वगैरे, तर ते सुद्धा वाट बघून बघून थकून जातात, कारण आमच्याच बहिणींचेच कार्यक्रम चालतात, आमच्याच भावांचा एका पाठोपाठ एक नंबर येतो, काकांचा नंबर येईपर्यंत त्यांची एक झोप वगैरे होऊन जाते. आणि आज देखील तसंच झालं, कारण छान जेवण होतं, जेवण झाल्यानंतर राखीचा कार्यक्रम करण्यात येतो, त्यामुळे सर्वांनाच चांगलाच झोपा लागतात. असो, आता आमचं रक्षाबंधनाला आम्ही सुरुवात केली आहे. तर शुभम आणि यश या दोघं भावांना मीही राखी बांधते आणि ताईही राखी बांधत असतात. तर दोघांना सर्वात आधी मी राखी बांधली, त्यानंतर आता ताई वगैरे बांधणार आहेत. दरवर्षी कसं आम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुरुवात करत असतो, म्हणजे जसं की जो लहान आहे ते पहिले राखी बांधत असतात, नंतर मग मोठ्या भावांचा नंबर लागत असतो. पण यावर्षी ताईंच्या गडबडमुळे सर्व इकडे तिकडेच होऊन गेलं. चला तर आता आमचं जर rakshabandhan झालेलं आहे. यश शुभमला आम्ही दोघी बहिणींनी राख्या बांधल्या. त्यानंतर आला शचीच्या बाबांचा नंबर. शचीच्या बाबांचा नंबर आल्यानंतर आता शचीचे बाबा आणि मी आम्हा दोघांसाठी ताईंनी छान अशी कपल राखी म्हणजेच भैया भाभी राखी आणलेली होती. त्यांनी आम्हा दोघांना आधी औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर छान अशा राख्या बांधलेल्या आहेत. आपण बघू शकतात किती सुंदर आणि क्यूट अशी आमची राखी होती. त्यानंतर आला शचीचा नंबर. तर शचीने देखील तिच्या बाबांना छान अशी राखी बांधलेली आहे. राखी बांधल्यानंतर तिला तिच्या बाबांनी छान असे गिफ्ट्समध्ये पैसे दिले. सर्वांना दाखवत फिरली की माझ्या बाबांनी मला पैसे दिले पैसे दिले म्हणून. त्यानंतर बाबाचा थोडाफार लाड केला आणि मग काय द-, दिदीसाठी सुद्धा तिने राखी आणलेली होती, तर दिदीलासुद्धा तिने राखी दिली. आणि माझं ताईंना राखी बांधायचं बाकीच होतं, तर मी सुद्धा ताईला राखी वगैरे बांधली. आणि इकडे एका साईडला आत्या आणि काकांचा सुद्धा rakshabandhan चा कार्यक्रम जो आहे तो पार पडला. आणि आता सर्व जे पाहुणे मंडळी होते ते निघून गेले, कारण rakshabandhan चा जो कार्यक्रम होता तो इथं संपला. पण आमचं काही नाटकं काही संपत नाहीत, आमचं काहीतरी व्हिडिओ शूट करणं किंवा काहीतरी गंमत वगैरे असं काहीतरी चालूच असतं. आणि इकडे शचीचं बघा काय चालू आहे, तिला, अ, केक खायचा होता, कारण बड्डे झाला पण केक कोणी खाल्लाच नाही, कारण सर्व घाई गडबडीत निघून गेले. म्हणून आता, अ, राखीचीच घाई असल्याकारणाने द-, कोणाला टाईमच भेटला नाही की केक वगैरे खावं. पण तिला बरोबर आठवण राहिलं की नाही आपल्या घरी केक आहे, तर तिचं तर सुरू आहे मला केक पाहिजे, म्हणून तिने आता केक आणला आणि ती एकटी केक खात आहे. आणि आम्ही सर्व म्हणजेच की ताई, मी, शचीचे बाबा, आरू, पिऊ, आमचं सर्वांचं चालू आहे फोटोशूट वगैरे करणं. आम्ही सर्वांनी थोडंफार फोटोशूट वगैरे केले, त्यानंतर सर्वांनी केक वगैरे खाल्ला. सोबतच जी मिठाई होती तेही आम्ही सर्वांना देऊन दिली. आणि आत्ता बघा शचीच्या बाबांना काम निघालं थोडंफार ऑफिसमध्ये, तर ते निघून गेले. शचीचे बाबा निघून गेले आणि आमचं सुरू झालं की ताई दरवर्षी आमच्यासाठी जे गिफ्ट्स आणतात ते बघायचं. तर यावर्षीसुद्धा त्यांनी आमच्यासाठी छान असे ब्लँकेट गिफ्ट्स आणलेले आहेत. तर आमच्यासाठी म्हटलं म्हणजे ते त्यांच्या भावांना गिफ्ट्स देत असतात. तर दरवर्षी सोनलताई त्यांच्यासाठी काही ना काही आणत असतात. तर मागच्या वर्षी देखील त्यांनी सर्वांसाठी बेडशीट आणल्या होत्या आणि ह्या वर्षी ते ब्लँकेट घेऊन आलेले आहेत. तर आम्ही ब्लँकेट बघत होतो आणि मुलांचं बघा काय चालू आहे. ब्लँकेटच्या कव्हर ज्या होत्या ते घेऊन शची आणि पिऊ दोघंच एकमेकांना भूती बाबा भूती बाबा भूताला भूताला असं चिवळत आहेत आणि दोघांची वेगळीच मस्ती सुरू आहे. आणि आमचं सुरू आहे तिघं जणींची म्हणजे तात्या, मी आणि ताई यांच्या जे ब्लँकेट आणलेले आहे त्याच्यावरती गप्पा गोष्टी. आम्ही थोडंफार ब्लँकेटवर कमेंट्स वगैरे केल्या. त्यानंतर ताईंनी शचीलासुद्धा यावर्षी छान असा ड्रेस आणलेला होता, कारण दरवर्षी सक्षम तिला पैसे वगैरे टाकत असतात ताटामध्ये, पण यावर्षी त्यांनी छान असा ड्रेस दिलेला होता. तर आम्हाला काही थोडीशी सबूर नसते, आम्ही तो ड्रेससुद्धा शचीला तेव्हाच चेंज वगैरे केला आणि ड्रेससुद्धा घालून बघितला. तर आपण बघू शकतात किती छान असा ड्रेस आहे आणि कलरही खूप छान आहे. तसं तर शचीचा रंग गोरा असल्याकारणाने तिच्या अंगावर कोणताही कपडा खुलून दिसतो, पण याचा कलर खरंच खूप गोड होता. आणि ही बघा आमची लाडूबाई किती छान दिसत आहे, छान ट्रेडिशनल असा लुक तिचा झाला होता.
काय म्हटलं? तू आई झाली? कोणी आणला पिल्लू हा ड्रेस? मम्मीने नाही आणला. हा, आतून आणला.
शची जेव्हाही अशा प्रकारचे कपडे वगैरे घालते तिला असं वाटतं की हे मोठ्या बायांचेच किंवा जे मोठे असतात त्यांचेच हे कपडे असतात, त्यामुळे असे कपडे घातले की तिचं सुरू होऊन जाते, मी आई झाली किंवा न जेव्हा टोपी वगैरे घातली किंवा चष्मा वगैरे लावला की तिचं होऊन जातं मी बाबा झाले. म्हणजे तिला असं वाटतं की मोठे माणसंच करत असतात किंवा मोठ्यांचंच असतं, म्हणून तिचं सुरू होतं मी आई झाली, मी बाबा झालं, असं चालूच असतं. नवीन ड्रेस घातल्यानंतर शची जास्तच मटकत होती, थोडेफार तिने पोजेस वगैरे दिला, काही डान्स वगैरे केला. आणि त्यानंतर आता आम्ही सर्वजण आलो आहोत घरामध्ये. तर घरामध्ये आल्यानंतर मी थोडं कामात गुंतलेली होती आणि सर्वजणांचं सुरू आहे डान्स करणं, का आत्यासुद्धा इकडे तिकडे त्यांचं कामं चालू होते. पण ताई, आरुपिऊ आणि शची यांचं सुरू होतं डान्स करणं. तर ताई बोलल्या चल बाबू मी तुझ्यासोबत डान्स करते, चल शची मी आपण दोघं आत्यापाशी डान्स करू. पण माझ्या मुलीला तिच्या आईशिवाय करमत नाही, तर ती मला बोलवायला आली, आई चल हॉलमध्ये आपण डान्स करू, तू डान्स करत आहे. आणि माझ्यासोबतच तिला डान्स करायचा होता. आत्यांना म्हणजेच तिच्या आत्यांनी ताईंनी तिला खूप फोर्स केला की चल गं माझ्यासोबत डान्स कर, माझ्यासोबत डान्स कर. पण ती थोडीशीही ताईजवळ जायला तयार होत नव्हती. शेवटी आम्ही सर्वांनी मिळून थोडा वेळ डान्स वगैरे केला आणि त्यानंतर कुठं आता आम्ही थोडंफार आरामाने बसलेलो आहोत. आणि ताई ऐकताला म्हणजे की बसणं त्यांना माहीतच नाही, त्यांचं इकडे तिकडे पडणं सुरू असतं. आणि येताही त्या एकदम नेमक्या एक दोन दिवसासाठीच, त्यामुळे आज देखील त्यांनी कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत पळपळच केली, कारण आल्या त्यानंतर पिऊसाठी त्या वॉच घ्यायला गेल्या, त्यानंतर तिथून आल्या तोपर्यंत कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाची लगबग झाल्यानंतर आता कुठं थोडंसं वाटलं की बसलेले आहेत, पण तोही त्या बसल्या नाहीत आणि लवकरच गेल्यात मार्केटमध्ये, कारण आत्यांचं सुरू होतं मला प्लांट्स आणायचे, नवीन प्लांट्स आणायचे आहेत, म्हणून ते दोघंजणं निघून गेले तिथं प्लांट्स आणायला.
काय आणायला चाललं?
त्यांनी थोडंफार काही फ्लावर्स वगैरेचे प्लांट्स घेऊन आले आणि तोच संध्याकाळच झालेला आहे.
काय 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 आणायला चाललं? तर नाही ना, कशी मला दिसलीच नाही ना.
मग संध्याकाळ झाल्यानंतर शचीला वॉच दिसली दादाची, तर तिला वॉच बघून मला वॉच पाहिजे असं तिचं सुरू होतं, पण तिला कोणीच वॉच द्यायला तयार होत नव्हतं.
काय आणायला चालली तू? घड्याळ. अजून मोबाईल कोणासाठी आणायचं?
मग तिचं सुरू झालं की चल आई आपण मार्केटमध्ये जाऊ आणि मार्केटमधून वॉच घेऊन येऊ, म्हणून तर ती, मी आणि तिचे बाबा आम्ही निघालो बाहेर.
कोणासाठी? बापूसाठी आणायचं. बर, चला. कोण नेऊन देते तुला?
पण तसं म्हणजे वॉच हे फक्त तिला सांगायचं कारण होतं, पण आम्हा सर्वांना
तू स्वतःच घेते का? कुठून पैसे कुठून आले तुझ्याकडे?
दादाने दिले म्हणून दादा.
सचीचे बाबा बोलले की चला आता आहेच, आणि दुपारी जेवण झाले तर जास्त, तर संध्याकाळचं जेवायचंही जास्त कोणाची इच्छा
कशाचे दिले दादा पैसे तुला?
राखीचे.
नव्हती, तर चला आपण बाहेर थोडंसं फिरून येऊ, कारण एवढ्याच निमित्तानं का होईना सर्वांचा क्वालिटी टाईम स्पेंड होतो, म्हणून आम्ही सर्वजण बाहेर निघालो होतो, थोडंफार नाश्ता वगैरे करू आणि घरी येऊ अशा अंदाजाने आम्ही सर्वजण आता बाहेर जाण्यासाठी निघालो आहोत.
चला.
तर रात्रीचे लगभग सात साडेसात वाजले असतील तेव्हा कुठं आम्ही निघालो आहोत. आणि आमचं फेमस तर आहेच अकोल्यातली खाऊ गल्ली, तर आम्ही डायरेक्ट घरातून निघालो, ते थांबलो डायरेक्ट आमच्या अकोल्यातल्या खाऊ गल्लीजवळ. खाऊ गल्लीत आलो आणि वेगवेगळे असे दुकानं बघून आधी तर बघूनच घेतलं की कुठं जायचं कुठं जायचं, पण सर्वात आधी ठरलेल्याप्रमाणे पिहूचं जे आवडतं आहे ते म्हणजे पोटॅटो स्प्रिंग रोल, तिथं आलोत.
पोटॅटो स्प्रिंग घेतले आणि सर्वांचं सुरू झालं खा खा खा. शची आता ह्यावेळेस मोठी झालेली आहे, तिला चव वगैरे कळते, त्यामुळे तिलाही आवडीनिवडी आता ठरलेल्या आहेत. कारण आधी मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो सर्वजण त्यावेळेस ती ह्या अशा गोष्टी खात नव्हती आणि म्हणजे तेव्हा तिला जास्त लहान होती ना ती, त्यामुळे ती खात नव्हती. पण आता तिला कळतात आणि ती रिस्पॉन्सही देते. आणि हे बघा, आपण बघू शकतात की ती आवडीने खात आहे. असंही असे जे चटपटीत गोष्टी असतात ना, मुलं खूपच आवडीने खात असतात. शचीला इथं आता आपण बघू शकतात किती छान असं आवडलेलं आहे. तर आम्ही पोटॅटो स्प्रिंग खाल्ले आणि त्यानंतर पुढे निघतच होतो तर रस्त्याने बलूनवाले भेटले आणि ब त्यांचं तर काय व्यवसायच आहे, डायरेक्ट मुलांच्या हातीच देऊन देत असतात आणि मुलंही सोडत नसतात. तर आम्ही दोघं मुलं जसं की पिऊ आणि शची दोघांसाठी छान असं बलून घेतला आणि आमचा मोर्चा पुढे दुसऱ्या गाडीकडे वळला. तिथं आल्यानंतर आम्ही तिथं मोमोज घेतले, मोमोज वगैरे खाल्ले आणि मुलांचं सोबत सोबत काही काही चालूच होतं, कारण सोबत आले म्हणजे मुलांचं थोडंफार कार्टूनपणा करणं, सोबतच एकमेकांची नावं घेणं हे ठर चालूच असतात. आणि आमचं असतं हे ट्राय करू द्या, ते ट्राय करू द्या. आम्ही प्रत्येक स्टॉलवरती जातो आणि एक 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 डिश घेत असतो आणि सर्वजण मिळून खात असतो. इथंही आम्ही छान मोमोज घेतले आणि सर्वांनी मिळून खाल्ले. आणि सर्वांना जास्त भूक नसल्याकारणाने यावेळेस आम्ही फक्त एक दोन तीनच स्टॉल बघितले आणि तिथंच गेलो. नाहीतर प्रत्येक वेळेस कसं आहे, आम्हाला म्हणजे भुकेच्याच हिशोबाने येत असतं, म्हणून प्रत्येक स्टॉलवरचे आम्ही पाच सात स्टॉलवर तरी नेमकं जातच असतो. पण यावेळेस सर्वांनाच भूक नसल्या कारणाने, कारण दुपारी उशिरा जेवण झाले म्हणून मी आमचा का जो कार्यक्रम आहे तो लवकर आटपला. आणि सर्वात शेवटचं जे आहे ते आम्ही पाणीपुरीवर आमचा मोर्चा संपवला. चला तर मंडळी, आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी आणि हा जो व्हिडिओ आहे तोही आता मी इथं संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.